मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत पितृपक्षात काय करावे आणि काय करू नये. तर सर्वप्रथम पितृपक्षात आपल्याला पूर्वजांचे स्मरण करावे लागते. पितृपक्षाच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते अन्न पितरांपर्यंत पोहोचते. तर ते जे काही अन्न आपण ठेवलं असेल ते अन्न आपण नंतर गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना खाऊ घाला. त्याच्याद्वारे हे अन्न पितरांपर्यंत पोहोचते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. पितृपक्षामध्ये दररोज स्नान केल्यानंतर लगेच पितरांना जल अर्पण करावे. यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते, कारण ते पंधरा दिवस आपल्या पृथ्वीवरच आलेले असतात आणि आपल्याला पृथ्वीवर आलेल्यामुळे त्यांचा आशीर्वाद लाभतो. पितृपक्षात जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण, पिंडदान अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करायचे आहे. जर आपण असे तर्पण केले, पूर्वजांना पिंडदान वगैरे अर्पण केले तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद लाभतो. पितृपक्षात काय करू नये? पितृपक्षाच्या दिवसात लसण, कांदा, मांस, मद्य इत्यादी सेवन करू नये. तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांच्या आणि पूर्वजांचा अपमान करू नये. कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी करू नये. पितृपक्षाच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ आहेत. पितृपक्षात काही लोक नवीन कपडे खरेदी करणे आणि परिधान करणे देखील अशुभ मानतात. तर या पितृपक्षात आपल्याला ही कामे करायची नाही आहेत. पितृपक्षात शाकाहारी अन्न सेवन करावे. जर तुम्ही मांसाहार आणि मद्य इत्यादींचे सेवन केले तर पूर्वजांच्या नाराजगीला कारणीभूत ठरू शकणार. आत्मा हा पवित्र मानला जातो आणि हा नैवेद्य आपण पितरांच्या आत्म्याला समर्पित करत असतो, म्हणून आपल्याला सात्विक भोजन करावे आणि मांस मद्य भोजन टाळावे. जेव्हाही तुम्ही श्राद्ध करतात तेव्हा हे लक्षात ठेवा की हे काम नेहमी दिवसा केले पाहिजे. सूर्यास्तानंतर श्राद्ध करणे चुकीचे ठरते. त्यामागे साधे कारण हेच की सूक्ष्मजीवांच्या रूपात पितरांना श्राद्धाचा नैवेद्य पोचावा म्हणून ते दुपारपर्यंत केले पाहिजे. सूर्यास्तानंतर मनुष्य तर जीव विश्व झोपी जाते, त्यामुळे त्या काळात श्राद्ध करून उपयोग नाही. पितृपक्षाच्या वेळी जर कोणी प्राणी किंवा पक्षी तुमच्या दारात आलं असेल तर त्याला अन्न दिले पाहिजे. असे मानले जाते की पूर्वज आपल्याला या स्वरूपात भेटायला येतात. अर्थात हे सत्कर्म करण्यासाठी पितृपक्षच हवा असे नाही, मात्र पितृपक्षात ही गोष्ट कायम लक्षात ठेवावी. पितृपक्षात जर केळीच्या पानावर भोजन करा आणि अन्नदान करणार असाल तर केळीच्या पानावर करा, कारण केळीच्या पानाला हिंदू धर्मात आयुर्वेदात अतिशय महत्त्व असतो. ज्याप्रमाणे देवीला नैवेद्य केळीच्या पानावर वाढतो तसाच देवरूप झालेल्या पितरांनाही केळीच्या पानावर नैवेद्य दाखवावा. केळीच्या पानावर नैवेद्य दाखवल्याने महालक्ष्मी खूप प्रसन्न राहते. पितृपक्षात श्राद्ध करणाऱ्या सदस्यांनी श्राद्ध तिथीच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत. त्याने ब्रह्मचर्य देखील पाळावे, अर्थात शरीर संबंध टाळावा. यामुळे मन स्थिर राहून विधिवत पूजा केली जाते आणि पितरांपर्यंत ती पूजा पोचते.
प्राणी किंवा पक्ष्यांना कधीही त्रास देऊ नका. विशेषतः श्राद्ध पक्षात त्यांना अजिबात दुखवू नका. वर आपण काही म्हटल्याप्रमाणे केवळ श्राद्ध काळाचा नाही तर एरवीसुद्धा मूक जीवाला त्रास देऊ नये, तर भूतदया दाखवावी असे आपली संस्कृती आपल्याला शिकवते. पितृपक्षात लग्न, मुंडन, साखरपुडा असे कोणतेही शुभ कार्य अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टीची खरेदीसुद्धा करू नये. हा काळ अशुभ नाही तर विशेष पितरांच्या स्मरणासाठी राखीव ठेवला आहे. त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणी ठरवू शकतात, मात्र ती पार पाडण्याची ती श्राद्ध कर काळानंतरच राहते. असे मानले जाते की या दिवसांमध्ये सात्विक आणि साधे जेवण जेवावे, मसालेयुक्त पदार्थ टाळावे, कारण श्राद्धाचा स्वयंपाक आणि नैवेद्य म्हणून ग्रहण करतो, त्यामुळे त्यात सात्विकता असायला हवी, जेणेकरून अन्नावर वासना न जडता प्रसाद म्हणून त्यांचे सेवन केले जाईल. तर आपल्याला असे पितरांच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी नियम पाळायचे आहेत. पितृपक्षात दररोज करा हे फक्त पाच कामं, पितृदोषापासून होईल मुक्ती. तर पितृपक्षात आपल्याला ही पाच कामे दररोज करायची. पितृपक्ष हा पितरांच्या स्मरण करण्याचा काळ आहे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात, पितृदोषांपासून मुक्ती मिळते, पितरांच्या आशीर्वाद जीवनात प्रगती आणि मान सन्मान वाढतो. यामुळे पितृपक्षात ही पाच कामे रोज करावी. तर हिंदू धर्मात या दिवसाचे खास महत्त्व आहे. पितृपक्षात पितरांची पूजा, श्राद्ध विधी केल्याने असे केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि खरी श्रद्धा आणि समर्पणाची भावना बाळगून पितर प्रसन्न होत असतात. तरी काही गोष्टी रक्ष रोज लक्षात ठेवल्या तरी जीवनात सुखशांतीचा मार्ग मोकळा होऊन पितृदोषापासून मुक्ती मिळते. चला जाणून घेऊया पितृपक्षातील कोणती पाच कामे आहेत जी केल्याने जीवनात प्रगती होईल, पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. पितृपक्षात जल अर्पण करावे. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम लागू होत नाही. ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठ देवताचे ध्यान करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जे माता पिता हयात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणी नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणा भूक भीमुख करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात, दुधात तीळ मिसळून करावे. पितृपक्षात हे काम नक्की करा. पितृपक्षात दररोज गाईला चारा खाऊ घाला. रोज जेवण करताना तयार करताना गाईसाठी पहिली पोळी गाईची करा. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षाच्या काळात गाईला गवत खाऊ घालण्याचे पितरांचा नियम नेहमी कुटुंबावर असे केल्याने आशीर्वाद राहतो. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येत असतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आव्हान करावे.
पितृपक्षात मुख्य दरवाजावर करा हे एक काम. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मकता आणि दोषापासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. पितृपक्षात या गोष्टींची काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नये आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात उष्टी भांडे घरात ठेवू नये. या मंत्राचा करा जप. पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, पितृदोषापासून मुक्ती मिळते. तर कोणता मंत्र आहे तो? ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा एकशे आठ वेळा जप करावा. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री.